अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्ता हो, आता लवकरच येत आहे पितृपक्ष. तर पितृपक्षात आपल्याला पितरांची कोणती सेवा करायची आहे, कशी करायची आहे आणि नेमकी पितरांची सेवा म्हणजे काय, तर हे पाहूया. पितरांची सेवा सर्वश्रेष्ठ पुण्यदायी सेवा. पितरांचे दोष देवांनाही काढता येत नाहीत. प्रखर पितृदोष फक्त भागवत ग्रंथ सेवेनेच पूर्णपणे कमी होऊ शकतो, हे वास्तव आहे. देवसुद्धा काही करू शकत नाही. पितरदोषांवरचा शेवटचा उपाय म्हणजे भागवत वाचन. पितरांच्या आशीर्वादाशिवाय कुठलीही ईश्वरीय सेवा किंवा स्वामी समर्थ सेवा फलद्रूप होऊ शकतच नाही. पितर हे सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्या पुढे सर्व देवसुद्धा काही करू शकत नाही. त्यांचा कोप असेल किंवा ते असंतुष्ट असतील तर देवही काही करू शकत नाही. कितीही तुम्ही सेवा केल्या तरी काहीही कृपा होऊ शकत नाही. म्हणूनच श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली सांगतात की दररोज अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम नित्यसेवा ग्रंथातील पितरांची सेवा करावी. पितर स्तोत्र व पितृसूक्त वाचन नंतर हातपाय धुवून मगच देवाची पूजा करावी व स्वामी सेवा करावी. सर्वप्रथम पितर, मग कुलस्वामिनी देवी खंडोबा व मग स्वामी सेवा असा सेवेचा क्रम असावा. तर श्री स्वामी माऊली आपल्याला सांगतात की रोज सकाळी आपण देवसेवे अगोदर पितरांची सेवा करून जर घराबाहेर पडलो तर सहसा सर्व कामे यशस्वी, कुठूनही अपयश येत नाही व हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश येते. स्वामींच्या नित्यसेवेसारखा हा पितरसेवा आपल्या नित्याचा अखंड भाग असावा. पित्यांशी प्रेमाने संबंध निर्माण होतात. घरात शांती, समाधान, समृद्ध आनंदी वातावरण राहते. नित्यसेवा या प्रासादिक ग्रंथात पितरांची सेवा रोज शास्त्रशुद्ध व अगदी सुलभ सुटसुटीतपणे कशी करावी ही गुरुमाऊलींनीच लिहून दिले आहे. तर नक्कीच आपण ही सेवा करावी. पितृपक्षात तर नक्कीच करावी, पण आपण रोजच सकाळी जेव्हा उठतो तर उठल्यानंतर आपली आंघोळ झाल्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करणार असतो त्याच्या आधी 2 मिनिट पितरांची सेवा करावी. ह्यामुळे आपल्या सगळ्या कामांमध्ये आपल्याला नक्कीच यश येईल व आपले पितरही खूप समाधानी राहतील आणि पितर समाधानी असेल तर आपले कुलदैवत व देव व कुलस्वामिनी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहील. म्हणून गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ आपल्याला सांगतात की पितरांची सेवा सर्वप्रथम करा, नंतर कुलदेवताची व कुलस्वामिनीची करा आणि नंतर श्री स्वामी समर्थांची करा. श्री स्वामी समर्थ.